दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. कोकणातलं वेरळी नावाचं एक छोटं गाव. गावाभोवती डोंगर, घनदाट झाडं, नारळाची सुपारीची बाग, दूरवर समुद्र. गावात सगळं शांत दिसायचं, पण गावकरी मात्र नेहमी एकाच गोष्टीबद्दल बोलायचे, ते म्हणजे गावपळण. दर 4 वर्षांनी कौल निघाला की संपूर्ण गाव 3 दिवस आणि 3 रात्री वेशीबाहेर राहत. घर रिकामी, रस्ते ओसाड पडलेले, दार उघडीच आणि सगळं गाव जंगलातल्या मोकळ्या पटांगणावर तंबूत राहत. ग्रामदैवत रवळनाथाचा आदेश, हे पाळलं नाही तर अपशकून. मंडपात जत्रेसारखी गर्दी, पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर हलकासा भीतीचा थरकाप. ग्रामदेवतेला विचारलं, देवळात कौल ठेवला गेला. डोल्यावर नारळ, ओटीवर ठेवलेले अक्षता फुल आणि अचानक झोतासारखा वारा सुटला. पुजारी घामाघूम होऊन म्हणाले, यावर्षी गावपळण ठरलीये. आज रात्रीपासून गाव रिकामी करावं लागेल. गावात कुजबूज सुरू झाली. पुन्हा तेच. मागच्या वेळी दत्तारामच्या घरातून आवाज आले होते म्हणे. हो, दिवसा घरात कोणी नसताना भांडी वाजली होती. काहींनी मान हलवली, काहींना घाबरून डोळे मिटले. सगळे घर सोडून निघाले. म्हशी, गाई, कुत्री, मांजर, कोंबड्या सर्वांना घेऊन गावाबाहेर जावं लागलं. पण एक घर मात्र रिकामी झालं नाही, परशुराम नाईकाचं. परशुराम म्हातारा हट्टी होता. तो म्हणाला, गावपळण ही अंधश्रद्धा आहे. मी यावेळेला गाव सोडणार नाही. माझं घर आणि माझा जीव. गावकऱ्यांनी समजवलं, पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी बाकीचे सारे निघाले. ती रात्र गावात चंद्रप्रकाश पडलाय, पण गल्ल्या वाटा भयानक शांत. झाडांच्या सावल्या घरांच्या भिंतीवर हलतायत. ओसाड अंगणात झोपा घेतलेली कुत्रे अचानक हुंकार काढतात आणि परशुरामाच्या घरात एक दरवाजा आपोआप बंद होतो. म्हाताऱ्याला वाटतं वारा असेल, पण रात्री 12च्या सुमारास छपरावरून कोणीतरी चालल्याचा आवाज येतो. तो बाहेर पडतो, पण कोणीही दिसत नाही. त्याला वाटतं गावकरी मला घाबरवायला आलेत. मग त्याच्या नजरेसमोर एक पितळी थाली हवेत तरंगत जाते आणि आपटून जमिनीवर कोसळते. गावाबाहेर तंबूत सगळे लोक बसलेत. गावाकडे बघून काहींना धुक्यात घर दिसतात, काहींना काहीच नाही. एक म्हातारी बाई सांगते, पुन्हा कोणीतरी राहिलंय आत. देवाच्या आदेशाचं उल्लंघन केलंय की अपशकून होईल. तेवढ्यात गावाच्या दिशेने एक लाल धुरकट प्रकाश उठू लागतो. कोणीच नीट पाहू शकत नाही, धूर की ज्वाळा.
पण त्यात एक मानवी आकृती उभी दिसते, हळूहळू गावाबाहेर यायला निघालेली. लाल धुकं. गावाबाहेरच्या तंबूत सगळे थिजून गेले होते. धुक्यातून येणारी आकृती जसजशी जवळ आली तसतसं कळलं की तो परशुराम नाईक आहे. पण त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्र होतं. डोळे पूर्ण लालसर, जणू झोपेत चालले असल्यासारखं. "मी सांगितलं होतं ना, काहीच होत नाही," गावपळणीतून तो हसत म्हणाला. पण त्याचा आवाज दणदणीत नसून ओला घोगरा वाटत होता. लोक मागे सरकले. काहींनी मंत्र जपायला सुरुवात केली. म्हणे परशुराम आला होता. पण तो परशुरामच होता का, यावर शंका होती. त्या रात्री तंबूत वारा झोंबायला लागला. झाडं कडाडू लागली. म्हणजे पावसाची चाहूल नव्हती, तरी आकाशात विजांचा लखलखाट. माणसांच्या सावल्या लांब लांब वाढून एकमेकांमध्ये मिसळू लागल्या. एक मूल अचानक रडायला लागलं, "आई, कोणीतरी मला पकडलंय." आईनं त्याला झपाटून उचललं, पण तिथे काहीच नव्हतं. तरी मुलाच्या हातपायावर बोटांचे व्रण उमटलेले होते. गावात परशुराम झोपला होता का, की धुक्यातून हरवून गेला होता, कोणालाच माहीत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पुजारी गावातून बातमी घेऊन आला. परशुराम नाहीसा झालाय. घरातलं सगळं अस्ताव्यस्त, पण तो कुठे दिसत नव्हता. गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. ग्रामदेवतेचं कौल उल्लंघन केलं की हा पहिला बळी असावा का? पुजाऱ्याने एक गोष्ट सांगितली. आपल्या देवतेला जेव्हा गाव रिकामी करायला सांगितलं जातं, तेव्हा देव आपल्याला वाचवतो. पण जो न ऐकता राहतो त्याला गाव आधीपासून लपलेलं जुनं सावट पकडून नेतं. गाव रिकामी का करावं लागतं हे आपल्याला कळत नाही, पण आत काहीतरी आहे जे माणसांसोबत राहू शकत नाही. दुसऱ्या दिवशी तंबूत अजून मोठं संकट आलं. 10 वर्षाची रेवती नावाची मुलगी सकाळी पाणी आणायला गेली आणि परत आलीच नाही. पायवाटेवर तिचा फक्त ओला घागर पडला होता. त्यावर माती आणि रक्ताचे डाग दिसत होते. आई तिची म्हणायला लागली, ती गावात गेली नुसती, कोणीतरी तिला खेचून नेलंय. गावकरी पळत गावाच्या वेशीपाशी आले, पण तिथे पुढे पाऊल टाकायला कोणी धजावलं नाही. कारण वेशी ओलांडली की जणू दुसऱ्या जगात पाय ठेवते असं वाटत होतं. गावातल्या झाडांच्या फांद्यावर अस्वाभाविक काळे कावळे बसले दिसत होते. त्या दिवशी सगळ्यांनी एकमताने ठरवलं, आज रात्री पुन्हा कौल काढू. देव सांगेल तर गाव सोडून जाऊ, दूर जाऊ, नाहीतर आपल्याला सगळ्यांना हे सावट गिळून टाकेल. मंडपात नारळ ठेवला, फुल चढवली. तेवढ्यात हवेतून पुन्हा तोच लाल धूर पसरायला लागला. यावेळी मात्र कोणाची आकृती नव्हती, फक्त आवाज. गाव रिकामी झालं पाहिजे, नाहीतर रक्ताचं गाव बनेल. लोक घाबरून वेडेवाकडे पळू लागले, पण तंबूतले जनावरे, गाई म्हशी त्याच धुरात डोळे लाल करून उभ्या राहिल्या. त्यांचा घोंगावणारा हुंकार जणू एखाद्या शापासारखा हवेत घुमू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी रेवतीचा शोध घेण्यासाठी काही तरुणांनी धीर करून गावाच्या वेशीपाले पाऊल टाकलं. गावात शिरताच जाणवलं, हवा एकदम दाट झालीय, जणू अंगावर एखादा दगड ठेवलेला आहे. गल्ल्यांमधून चालताना अचानक पायवाट दोन भागात फाटली. साधारणपणे गावाची रचना माहीत असूनही ही फाटलेली वाट कोणालाच कधी पाहिलेली नव्हती. म्हणजे गाव बदलतंय की काय? शोधता शोधता ते गावाच्या चौकातल्या जुन्या विहिरीपाशी पोचले. ती विहीर अनेक वर्ष बंद होती, पण आज ते झाकण अर्धवट सरकलं होतं. आत डोकावलं तर पाणी नव्हतं, फक्त काळसर धूर वर येत होता आणि खोलात काहीतरी हालचाल दिसत होती. तेवढ्यात कोणीतरी ओरडलं, "इकडे बघा, रेवतीचा ओढणीचा तुकडा आहे." विहिरीच्या काठावर रेवतीचा लालसर तुकडा अडकलेला होता. त्यावर ओलसर माती आणि एक लहान बोटांचा ठसा होता. गावाबाहेरच्या तंबूत या बातमीने लोक थरथरले. आई तिची बेशुद्ध पडली. पुजाऱ्याने सांगितलं, ही विहीर साधी नाही. पूर्वी गावपळण न पाळणाऱ्या लोकांचा बळी या विहिरीने घेतला होता. देवाने सांगितलं होतं, गाव सोड, नाहीतर विहीर जागी होईल. लोकांच्या डोळ्यांसमोर अंधार पसरू लागला. संध्याकाळ जवळ आली होती, पण गावाच्या चौकात झाडांचे सावल्या एकमेकांत गुंफून वेगळीच आकृती घ्यायला लागलं होतं. त्यातल्या एकाने डोळे उघडले, पूर्ण पांढरे, बुबुळ नसलेले. मध्यरात्री तंबूतील सगळ्यांना एकाच वेळी आवाज ऐकू आला, "आई, मला वाचव!" तो रेवतीचा आवाज होता, पण आवाज गावातून नाही, तर तंबूच्या अगदी शेजारील झाडांमागून येत होता. लोक पळाले, पण तिथे पोचल्यावर फक्त एक ओलसर पाऊलखुणा जमिनीवर उमटलेल्या दिसल्या. त्या पाऊलखुणा थेट गावाच्या दिशेने जात होत्या. म्हणजे रेवती अजून जिवंत आहे की सावल्या तिचा आवाज वापरतायत? कोणालाच काही समजेना. पुजारी म्हणाला, आपण उद्या पहाटे गावात शिरून त्या विहिरीचं आवरण पुन्हा बंद करूया. जोपर्यंत ती उघडी आहे तोपर्यंत सावल्या जिवंत राहतील. पण गावकरी दचकल्यागत म्हणाले, जर आत खरंच रेवती असेल तर आपण तिला जिवंत पुरून टाकणार का? हा प्रश्न हवेत टांगलेला राहिला, कारण विहिरीतून हळूहळू रडण्याचे, हसण्याचे आणि प्रेतवायूच्या शिट्ट्यासारखे आवाज यायला लागले होते. पहाट झाली. धुकं एवढं घट्ट की पायाखालचा रस्ता सुद्धा दिसत नव्हता. तरी काही धाडसी गावकरी पुजाऱ्याबरोबर विहिरीकडे गेले. त्यांच्या हातात मशाली, गळ्यात ताईत. विहिरीच्या कडेला पोचताच एक बेसूर वारा अंगावर आला. कच्च्या मांसाचा, सडलेल्या पाण्याचा आणि लोखंडासारख्या रक्ताचा. मशालीचा उजेड त्या खड्ड्यात पडला आणि आत पाणी नव्हतं. खाली काळसर चिकट माती उकळत असल्यासारखं हलत होती आणि त्या मातीतून रेवतीचा चेहरा वर बघत होता. डोळे मोठे, तोंड उघडं, पण मदतीसाठी नव्हे, जणू कोणाला गिळायला आलीये.
तेवढ्यात विहिरीच्या पलीकडच्या गल्लीमधून कोणीतरी हसल्याचा आवाज आला. सगळ्यांनी मशाल्या तिकडेच टाकल्या आणि तिथे परशुराम नाईक उभा होता. पण तो आता पूर्वीसारखा दिसत नव्हता. त्याच्या शरीरावर चिखल सुकून काळा पडला होता आणि डोळ्यात पांढऱ्या धुराचे गोल फिरत होते. तो हसत म्हणाला, म्हटलं होतं ना, गाव सोडायचं नाही. हे गाव आपलं आहे. माझ्यासोबत राहा, सगळ्यांना नवीन जीवन मिळेल. त्याच्या मागे अजून सावल्या उभ्या राहिल्या. मानवांच्या आकाराच्या, पण डोके झुकलेले, हात लांबट आणि चालताना जमिनीवरून आवाज न करणारी. पुजारी घाबरून जोरात मंत्र म्हणू लागला. ओम नमो ग्रामदेवतेचं नाव घेऊन तो वाचत राहिला. त्या क्षणी आकाशात कडाकड झाला, जणू विजा गावावर कोसळल्या. सावल्या काही क्षणासाठी मागे सरकल्या, पण परशुराम थांबला नाही. तो विहिरीच्या कड्यावर उभा राहून ओरडला, हे गाव आता माझं आहे. पळून जा तुम्ही, नाहीतर विहिरीत गिळले जाल. अचानक विहिरीतून हात वर आले. मानवी हात, पण बोटं लांबट, नख धारदार. त्यांनी एका झटक्यात एका तरुणाला पकडलं आणि खाली ओढून नेलं. त्याचा आरडाओरडा क्षणातच धुरात गडप झाला. सगळे हादरले. मशाली हातून गळून पडल्या. धुक्यात फक्त हाडं चावल्यासारखा सुरसुर करणारा आवाज ऐकू येत होता. गावकरी पळून बाहेर पळाले. गावकरी पळून बाहेर पडले, पण परशुराम आणि सावल्या मात्र विहिरीच्या भोवती वर्तुळ करून उभ्या राहिला. ते जणू काहीतरी मोठं करणार होते. गावाच्या कडेवरच्या शेतातल्या झाडाखाली रात्रीची शेवटची सभा बसली होती. पांडुरंग, जो गावपळणाच्या सगळ्या गोष्टी साक्षीदार होता, त्याने ठरवलं, आज शेवटचा हिशोब व्हायचाच. त्याने सगळी कागदपत्र, जुन्या खबरीतल्या नोंदी आणि गावातील वृद्ध लोकांच्या कबुल्या एकत्र केल्या. त्या झाडाखाली पहिल्यांदा गावपळण केलं होतं, तिथे ते सर्वजण गेले. वातावरणात भीती, थंड वारा आणि एक अस्वस्थ शांतता. मंत्रोच्चार सुरू झाले. झाड हललं. जमिनीखालून कुजबूज ऐकू आली. जणू जुने गावकरी परत मागणी करत होते, आम्हाला विसरू नका, आमचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. तेव्हा अचानक पांडुरंगाचा आवाज थांबला. त्याच्या डोळ्यात काहीतरी विचित्र चमकलं. लोकांनी पाहिलं, तो गावकऱ्यांवरच हसू लागला. तुम्हाला वाटलं होतं मी गाव वाचवतोय? नाही, मीच पुढचा बळी निवडलाय. आणि त्या क्षणी गावातील नवीन जन्मलेलं बाळ रडायला लागलं. सर्वांच्या नजरा त्या घराकडे वळल्या. पांडुरंग हळूच कुजबुजला, गावपळण थांबत नाही, ते फक्त पिढ्यानपिढ्या पुढे सरकतं. अचानक जमिनीखालून काळसर धूर निघू लागला. लोक पळू लागले, पण धूर जिथे जाईल तिथे गावकरी जणू नाहीसे होऊ लागले. संपूर्ण गाव धुरात गिळंकृत होऊ लागलं. सकाळी जेव्हा सूर्य उगवला, त्या जागी गावच नव्हतं. फक्त पोकळ जमीन, जळलेल्या झाडांचे सांगाडे आणि एक लहानसा दगडावर कोरलेला शब्द, गावपळण पूर्ण झालं. पण सगळ्यात आश्चर्याचा धसका हा होता की त्या जागेवरून काही अंतरावर एक नवं गाव वसायला सुरुवात झाली होती. लोक आनंदाने घरं बांधत होती, शेत तयार करत होते. त्यांना अजिबात माहीत नव्हतं, त्यांनी ज्या मातीवर पाय ठेवला आहे तीच गावपळण झालेल्या जुन्या गावाची राख होती. गावपळण कधीच थांबत नाही, ते फक्त नवीन गाव शोधत राहतं.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG_HorrorStoriesला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.